सगळा समुदाय जो समोर बसलेला आहे आमचं स्वागत सर्व मंडळींचं ज्यांनी केलं. आता जाती संपवायच्या की त्यांचं जतन करायचं असा एक प्रश्न राजकारणामध्ये सध्या जोरात आहे. तरी कातकरी ही या देशातल्या लोकांची एक वेगळी ओळख आहे. त्यामुळे ज्या स्त्रियांनी आमचं इथे स्वागत केलं त्या सर्व स्त्रियांना वंदन. आणि ज्या स्त्रिया किंवा पुरुष या ठिकाणी साहित्य नेमकं काय असतं साहित्यिक कसा दिसतो आनंदी वगैरे अशा प्रकारच्या कविता फार पूर्वी होऊन गेल्या आपल्याकडे. त्यांच्या दृष्टीनं आमच्या सगळ्या साहित्यिकांचं नेमकं काय दर्शन घडणार आहे ते आमच्या सुखाशी दुःखाशी काही वेदनादायी किंवा आमचं खरं आयुष्य त्यांच्या लेखणीमधून व्यक्त होते किंवा नाही हे अनुभवण्यासाठीही त्या जाणीवपूर्वक इथं आलेल्या असतील त्यांनाही माझं वंदन. हा जो साहित्य मेळावा आहे मला कल्पनाही नव्हती. महेश केळुसकरांचा अचानक एक दिवस फोन आला आणि आमचे मित्र पंडित विवेक पंडित हे इकडे उसगावला साहित्य मेळा घेऊ इच्छितात तर तुम्ही त्या संमेलनाचं उद्घाटन करावं. खरं म्हणजे पहिल्यांदा मी चकित असा झालो की विवेकचा आणि माझा परिचय गेल्या पन्नास वर्षापासूनचा आहे. ते आणि मी मालाडच्या टीचर्स कॉलनीमध्ये राहत होतो. त्या टीचर्स कॉलनीमधल्या खोल्या दहा बाय बाराच्या. आणि बाथरूमला संडासला जायचं असेल तर सार्वजनिक मी सकाळी इतकी मोठी लाईन लागायची तिकडे की आम्हाला असं कधी कधी वाटायचं की आपण खरोखरच मुंबईत राहतो की एखाद्या झोपडपट्टीत की झोपडपट्टीच्याही बाहेर जी अशी काय अनधिकृत वस्ती असते अशा वस्तीत राहतो. अशा वस्तीमध्ये आयुष्याची सुरुवात करत करत आज या ठिकाणी आम्ही जेव्हा पहिल्यांदा पाऊल टाकलं या परिसरात आणि विवेक तुला खरोखरच माझा मनापासूनचा खूप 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 नमस्कार. खूप मोठं काम या परिसरामध्ये तू उभं केलंस. कुणालाही कल्पना नसेल असं एक मोठं काम वेगळं काम आणि जे उपेक्षित लोक आहेत त्यांच्यासाठी. मुंबईसारख्या शहरामध्ये राहून करणारे लोक खूप आहेत. पण असं काम आणि आज इथं आल्यानंतरही असं वाटतं बरं का नाव काव्यकार नायगावकर की आपण सगळे मुंबईतले लोक एका वेगळ्या विश्वामध्ये जगत असतो आणि इथं आल्यानंतर सुद्धा आपल्याला एक वेगळ्या विश्वाचं दर्शन घडतं. ही दोन विश्व एकत्रित करण्याचं अत्यंत महत्वाचं काम विवेक पंडित यांनी केलेलं आहे. ते असं टिकून राहो आणि यापुढे सातत्याने मेळावे होत राहोत अशी इच्छा व्यक्त करतो. हे सगळं चालत असताना जेव्हा मी असे खूप साहित्य संमेलन होतात, मधल्या काळामध्ये समरसता साहित्य संमेलनही होत आहेत. म्हणजे तळागाळातल्या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे वेगळ्या पद्धतीनं चाललेलं असतं. आणि समरसता या विचारांचे नायक नाव घेऊन बोलायला काही हरकत नाही, कारण आता त्यांचंच राज्य आहे. आपल्याकडचे साहित्यिक मंडळी थोडं जरा घाबरतात, कशाला काही बोला आणि उगाच काही झालं तर. तर त्यांचं म्हणणं असं आहे श्रमिकांच्या बद्दल, शोषक आणि शोषित असे वर्गीकरण करणे चुकीचे आहे. सो शोषक आणि शोषित असं वर्गीकरण करणे चुकीचं आहे असं ज्याचं पहिलंच वाक्य असेल त्या माणसाला शोषितांच्या बद्दल काय माहिती आहे? आणि अशा प्रकारच्या लोकांचं राज्य आपल्या देशामध्ये आज असेल तर शोषितांची काय अवस्था असेल? आणि हे सगळं समजून घ्यायचं असेल तर आर एस एस आणि बीजेपीच्या लोकांनी एकदा येऊन इथे विवेक पंडितांचं काम बघावं, म्हणजे मग शोषक आणि शोषित याच्यामधला फरक आपल्याला कळू शकतो. ते मेळावे नुसते असे करण्यासाठी, नाव मिळवण्यासाठी नाहीत, तर माणसाची व्यथा आणि वेदना समजून घेण्यासाठी आहेत. या परिसरामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी जेव्हा असं कळलं वर्तमानपत्रातून की एका मुसलमान व्यक्तीकडे वेठबिगार आहे आणि वेठबिगार आहे ही बातमी वर्तमानपत्रातून आल्यानंतर त्यावेळच्या काळात त्यावेळच्या सरकारनं महाराष्ट्रात एकही वेठबिगार नाही असं जाहीरपणे सांगितलं. ते वर्ष होतं एकोणीसशे त्र्याऐंशी. आणि मग मी गहाण नावाची एकांकिका सादर केली, लिहिली. तिचा प्रयोग करण्यासाठी आमचे मित्र अरुण म्हात्रे आणि मला थोडंसं स्मरते, विवेकही त्यावेळी होता. घाटकोपरला एका शाळेमध्ये या गहाण्या एकांकिकेचा प्रयोग झाला. तुषार गांधी त्या कार्यक्रमाला आलेले होते. आणि तो वाशा नावाचा जो मुलगा वेठबिगार म्हणजे मालक त्याच्या पाठीमध्ये आसूड ओढतो, त्यांनी आसूड ओढल्याबरोबर प्रेक्षामध्ये, प्रेक्षकांमध्ये असलेली एक म्हातारी तिथेच बेशुद्ध होऊन पडली. म्हणजे एक फटका एखाद्या मुलाच्या पाठीवर उमटत असेल आणि नाटकही जरी असलं तरी त्याचा परिणाम जो प्रेक्षकांवरती होतो आणि हे सगळं चित्रण जेव्हा केल्यानंतर तर लोक असं म्हणायला लागले की हे असं कुठे काही आहे का? असं काही होऊ शकतं का? पण आजही वेठबिगारांची समस्या वेगळ्या वेगळ्या कारणाने संपलेली नाही. युपी आणि बिहारमध्ये जर आपण गेलो तर हे दृश्य आपल्याला आजही बघायला मिळते. आणि तिथली राजकारणी जे असतात येणारा भेटणारा माणूस त्यांना पाय लागी म्हटल्याशिवाय त्याचं कुठल्या प्रकारचं तिथे स्वागत होत नाही. अशी स्थिती आजही दोन हजार पंचवीस साली या भारतामध्ये आहे. हे जे चित्रण करत असताना काही गोष्टी वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला सांगणं आवश्यक वाटतं कारण अशी संधी मला पुन्हा मिळेल की नाही मिळेल किंवा उद्घाटन करायचं आहे म्हणून केवळ नव्हे तर हे जे सगळं जे चित्र आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे त्याचंही काही. म्हणजे एक काळ असा होता गरिबी हटाव. आणि गरिबी हटाव म्हणत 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 पुढच्या कालखंडामध्ये म्हणजे आत्ताच्या सरकारमध्ये अच्छे दिन असंही चित्र आपल्याला दाखवण्यात आलं. आणि अच्छे दिन येता येता अच्छे दिन कधी आले नाही उलट ऐंशी कोटी लोकांना सरकार पाच किलो धान्य देते. म्हणजे गरिबी हटली नाही आणि अच्छे दिनही आलेले नाहीत. तर अशा वेळी आपण नेमकं काय करावं आणि या गरिबीचं काय करायचं असा एक वेगळा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे. आणि तो प्रश्न तुमच्यासमोर तुमच्या वेदनेशी नातं जुळते का नाही हे तुमचं तुम्ही ठरवा. मी कवितेतून तुमच्यासमोर व्यक्त होऊ पाहतो. करार आहे गरिबीशी करार. बिंदास विकावी अशी वस्तू दमदार आहे. दाखवा ती चोरून गरिबीशी करार आहे. ठेवा रस्त्यात उघडी किंवा कशीही नागडी काय बिशाद कुणाची पडे नजर वाकडी. गरिबीचे गुण गाता थकतच नाही कुणी जीवा पल्याड जपती इतिहास पानोपानी. मना गरिबी हटावा बोंबा अच्छे दिन तिला नाचवा कशीही वेश्येगत तिचे वाण. ही टरफल गरिबी सांगा कुणाची करणी किती युगे राहणार भार वाहत ही धरणी किती युगे राहणार भारत ही धरणी. तर अशा प्रकारची एक वेदना जी तुमच्या माझ्या दुःखाशी नातं सांगते. श्रीमंत माणूस असला म्हणजे तो खूप सुखात असतो असं नाही. तर ज्या ज्या लोकांनी गरिबांच्या आयुष्याची नासधूस केली आहे त्यांनाही झोपताना असा एक प्रश्न पडत असतो की आपण तर गरिबांना नागवलेलं आहे आणि आपण श्रीमंत झालेलो आहोत तर त्यांच्या मनातही एक वेगळ्या प्रकारची वेदना रोज येत असते. याचं चित्रण आपल्या मराठी साहित्यामध्ये किती झालं हा एक शोधाचा विषय आहे. दुसरं असं एक महत्वाचं आता आपण मगाशी चॅनलच्या बद्दल बोललं गेलं की माणसं घरात चार असली तरी कोणी एकमेकाशी बोलत नाही ती मोबाईलशी बोलत राहतात. आणि इथे आता श्रमजीवी साहित्याच्या निमित्तानं आपण जे काय इथे जमलेलो आहोत आणि विवेक पंडितांच्या कामाच्या बद्दल आपण मागणी केलेली आहे की यापुढे ठाणे जिल्ह्यामध्ये, आता हे जरी इथलं उसगावचं संमेलन असलं तरी ठाणे जिल्ह्याच्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी ही संमेलनं होत राहतील आणि याची ग्वाही या संमेलनाच्या निमित्तानं इथून पुढे आपल्याला मिळत राहील अशी एक इच्छा व्यक्त करूया. पण झालं असं आपल्याकडे भारतामध्ये की रंग जे आहेत इतके रंग तयार झालेले आहेत. मुस्लिमांसाठी हिरवा रंग आहे सनातनवाल्यांचा भगवा रंग आहे जयभीमवाल्यांचा निळा रंग आहे. प्रत्येकाने आपापले रंग वाटून घेतलेले आहेत आणि या वाटून घेतलेल्या रंगाचं काय करायचं असा एक वेगळा प्रश्न. याचंही चिंतन या मेळाव्याच्या निमित्तानं इथं होईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि आत्ता परवा चार पाच दिवसापूर्वी असं बोललं गेलं. फोर पी नावाचं चॅनल तुम्ही इथल्या लोकांना माहीत आहे किंवा कल्पना नाही मला पण त्या चॅनलवर बंदी घातण्यात आली की सत्य तुम्ही सांगायचं नाही. आणि जर तुम्ही सत्य सांगू शकत नसणार साहित्यिक सत्य सांगत नसतील किंवा चॅनलमधले लोक किंवा अभ्यासक लोक हे सत्य सांगत नसतील तर काय करायचं हा एक वेगळा प्रश्न आहे. आणि म्हणून साहित्यिकांची जबाबदारी केवळ साहित्य निर्मिती नाही तर जिथे जिथे अन्याय होत असेल त्या अन्यायाच्या विरोधामध्ये उभं राहणं. आणि मग वामन पण विवेक पंडितासारख्यांनी जे काम उभं केलेलं आहे त्या कामाला एक वेगळी दिशा मिळेल आणि आपण सगळे मिळून हे जे चित्र आहे दूषित चित्र ज्याला मी बरेचदा मानवी जीवनाचं कुरूप चित्रण असं म्हणतो. आणि मग खरोखरच आपल्याला मानवी जीवन सुंदर करायचं असेल तर आपले सगळ्यांचे हात याला सहाय्यक ठरवत अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.